ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एस.टीच्या मनमानी कारभाराविरोधात शिवयोग संघटना आक्रमक. जयसिंगपूर शहर एज्युकेशन असल्याने आसपासच्या खेड्यातून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी व शिक्षक एसटी पास काढून प्रवास करतात. मात्र सांगली कोल्हापूर मार्गावर असलेल्या खेड्यात एसटी हात करूनही थांबत नाही. तर जयसिंगपूर स्थानकावर एसटी थांबूनही खेड्यातील पॅसेंजर घेत नसल्याची तक्रार वारंवार शिवयोग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवपुत्र जीवन पाटील यांच्याकडे होत होती.
बोला.
नमस्ते, मी प्रिया शिरसे. मी तमदलग्याहून सांगली असा रोजचा प्रवास करते, पण गेल्या 6 महिन्यापासून मी हा प्रवास करते. आम्ही तमदलगे या गावातून बिलॉंग करतो, पण इथं एकही बस थांबत नाही. तासातून एक मिरज बस असते, ती सुद्धा खात्रीशीर सांगू शकत नाही की येते किती वाजता. एक एक वेळा तर आम्ही 10 किलोमीटर जाण्यासाठी 2-2 तास बस स्टँडवर थांबलेलो आहोत. शेवटी बसची येणार की नाही ही गॅरंटी आम्ही देत नाही असं आम्हाला कंट्रोलरच्या ठिकाणी सांगितलं गेलं. आम्हाला जेव्हा 1.5 तास किंवा त्याच्यापेक्षा जेव्हा जास्त वेळ होतो तेव्हा आम्ही विचारपूस करण्यासाठी कंट्रोल रूममध्ये जातो, पण त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देतात. आणि मागच्या वेळेला आम्ही तमदलग्यामध्ये स्ट्राईक केलं होतं, तेव्हा एका अधिकाऱ्याने येऊन सांगली बस स्टॉप करू असं आश्वासन दिलं होतं आम्हाला. मग थोडा तो GR pass केला गेला. फक्त 1 महिन्यानंतर त्या बसेस परत रेग्युलरली अनस्टॉप झाल्या. त्याच्यानंतर सांगली बसला आम्ही जेव्हा विचारलो तेव्हा ते सांगायला लागले की टाईम आम्हाला वाढवून दिलेला नाही, त्यामुळे आम्ही बस थांबवू शकत नाही. मग शेवटी आम्ही काल वैतागून कंट्रोल रूममध्ये गेलो आणि त्यांना म्हटलं की हा GR तुम्ही लावलाय हा काही कामाचा नाही, तो काढून टाका. जर तुम्ही रेग्युलर करू शकत नाही तर ते काढून टाका असं मी म्हटलं त्यांना. तर ते काय म्हटले की कोल्हापूर डेपोच्या सांगली कोल्हापूर बस थांबतात, पण तेव्हा आम्हाला 2 महिन्यानंतर कळालं आणि ते पण आम्ही विचारलं त्यांना म्हणून त्यांनी सांगितलं. आणि त्याच्या अगोदरच 10 मिनिटं अगोदर एक कोल्हापूर डेपोची बस गेली होती, पण त्यांनी अनाऊन्स केलेलं नाहीये. आणि फक्त 10 किलोमीटर जाण्यासाठी आम्हाला 2-2 तास बस स्टँडवर थांबावं लागतं. आणि ह्याच्यामध्ये स्कूलच्या मुली भरपूर आहेत, त्यांना आतमध्ये डोंगराकडे वगैरे त्यांची घरं आहेत आणि एवढ्या अंधारात त्यांना 7-7 वाजता पायी चालत जावं लागतं. तर ह्यामध्ये तमदलगे, निमशिरगाव, तुमचं अतिग्रे, जैनापूर फाटा अशा भरपूर स्टॉप्स आहेत जिथं विद्यार्थ्यांना पण सोयी नाही आहेत. गेल्या 3 वर्ष मी बघते तर अशी सुविधा दिली जाते. मुलं अक्षरशः आम्ही काही वेळेला बस सोडून खूप वेळ झाला तेव्हा आम्ही वडापनं सुद्धा गेलेलो आहोत.
जयसिंगपूर बसस्थानकावर एसटी अडवण्यात आली. विद्यार्थी, शिक्षक, नोकरदार महिलांनी एसटी प्रशासनाला धारेवर धरलं. दीर्घ वादानंतर कुरुंदवाड आगार व्यवस्थापक श्री भोसले यांनी कोल्हापूर, कुरुंदवाड, मिरज डेपोच्या सर्व गाड्या सर्व स्टॉप घेण्याचे आश्वासन दिले. असे आदेश न पाळणाऱ्या वाहन चालकांविरोधात कारवाई केली जाणार आहे.
सगळ्यांनी लेखी निवेदन द्या. तुम्हाला जे पत्र दिलं गेलं ते सगळ्यांनी आम्ही लेखी निवेदन दिल्याशिवाय तुम्हाला पत्र तर दिलं नाही, पण ते पत्र अधिकृत आहे हेही म्हणताय. मग एखादी गोष्ट जर एखाद्या डिपार्टमेंटला प्रशासन तुम्ही प्रमुख म्हणून तिथं जर लावत असाल तर तुमच्या इतर डिपार्टमेंट मेंबरना त्याची माहिती असते का नसते? मग ती लोक जर आम्हाला परिपत्रक नाही, आम्हाला वेळ वाढवून दिला नाही. अक्षरशः सर काल वाईट वाटलं, ड्रायव्हरनं गाडी थांबवली, 7:30 वाजता आम्ही गेलो होतो. कंडक्टर त्या बाहेर त्या ड्रायव्हरला काय म्हटली माहिती आहे का, की हा बाबा एक कधी रिटायर होतो पुन्हा स्टॉक सगळे थांबे घेत चालले, लोकल गाडी करत चालले, लेडीज लेडीजला म्हणती, हा पर्याय नाही आम्हाला. पण एखाद्यानं सहानुभूती दाखवून म्हणजे आम्ही रोज प्रत्येकाला विचारायचं थांबू का नको, थांबवताय का नाही, 1.5 ते 2 तास विचारतोय आम्ही सर.
तर मॅडम, तुम्हाला सांगायचं म्हणजे लेडीजच लेडीजची मालक झाले. परवा मी बस आहे थांबलेल्या बसमध्ये चढले, मधी रिकामच आहे स्पेस आणि दाराला माणसं लोंबतायत काय, आणि मी मग बस चालू केला तो, मी थांबलेल्याच बसमध्ये चढले आणि मला काय म्हणाले, कशाला बसमध्ये हेंगायला, तुला दुसरी बस नाही का?
असं कधीच झालं नाही की बाबा आली गाडी आणि आम्ही बसले आणि तिकीट मिळालं.
मग मी काय म्हटले, तिथं मधी जागा आहे मॅडम, प्रवाशांना तुम्ही वर चढवला तर मी कशाला हेंगले, मी कशाला पाठीमागं राहिले?
बोलण्याची भाषा पण अशी झाल्या. बोलण्याची भाषा पण विचित्र. अक्षरशः तुम्ही सर रिक्वेस्ट करताय, कंडक्टर जागेवरनं उठत नाहीत सर.
मला काय म्हटली ते, तू सरकव की, तुला काय काम नसेल तर तू सरकव.
एक एकदा पाठीमागं स्पेस रिकामा असतोय, गर्दी आहे, माणूस गर्दी कधी करतो, वेळ झाल्यावरच गर्दी करतो.
तिथंच गाडी थांबवायची अशा वेळेला. गाडी पुढे जाऊ, आपला अधिकार आहे, आपण लोकशाही आपली.
आता काय करूया मॅडम, आता
गाडी पुढे जाऊन द्यायचीच नाही.
तुम्ही सांगा आता आम्हाला काय करायचं.
असलं काम आहे मॅडम ते.
नाही नाही, आता हे सांगू देत आम्ही काय केलं पाहिजे.
गाडी थांबवायची आपण. आपण शहाणं व्हायचं अशा वेळेला, आपण गाडी थांबवायची,
हा, आता तुमच्या डीसीएनशी पण
परत आता
पुढे जाऊ द्यायची नाही गाडी.
बोलून जातो, त्यांना बोलले मी सगळं हे.
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्यातल्या सगळ्या लेडीजच तसं करतात मॅडम.
आता कसं आहे, परत एकदा पत्र देऊन तिथे रितसर आहे की आपण काय पत्र मागून घेऊया.
कंडक्टर मेन्स आणि चांगले आहेत.
बरं आता हे आम्ही सगळं बोललो, आमच्या रिक्वेस्ट ऐकले, आमची मतं ऐकली.
मग आता काय बोलायचं
तुमचा कंट्रोलर रूम त्या अधिकाऱ्यांशी काही संपर्क करणार की नाही, आम्हाला काय मार्गदर्शन करा असं होतंय.
संपर्क करतो, संपर्क.
हा
गाडी थांबली नाही हे आम्हाला कळायला तुम्ही काहीतरी एखादी तक्रार द्यायला पाहिजे.
बरं, आम्ही रोज इथे तुम्हाला रिक्वेस्ट करतो,
सर, आम्ही रोज ह्यांना देतोयच की.
अहो, कोणाला देताय?
तिथं सुद्धा गाडी थांबत नाही.
तुम्हाला
म्हणणार यार
थांबली नाही, ह्यांना सांगितलं आम्ही, तर ह्यांनी ऍक्शन, हा ह्यांनी गाडी नंबर घेतला, तुम्ही सांगा,
घेतला?
आता आज आता
ह्यांनी दुसऱ्या दिवशी प्रयत्न केला.
मग ते
हे बघा सर, खोटं आहे, सगळं खोटं आहे.
अनाऊन्स करताना कोल्हापूर
नाही नाही सर, खोटं बोलताय. हे बघा सर, एक मिनिट ऐका
अनाउन्समेंट सुद्धा होत नाही, येत नाही त्यावेळेला आम्ही तुम्हाला विनंती करतो. विना तिकीट तर आम्ही प्रवास करत नाही, स्टँडिंग असलं तरी जातो, कारण अंधारात आम्हाला घरी पोहोचत असते सुरक्षित, तरी आम्ही उभा राहून जातो. मग तुमच्यामध्ये का नाही पोहोचत? आम्ही आता पुढची प्रोसिजर करायची का?
हातकणंगल्याचं तिकीट काढतो म्हणलं तरी
तुम्ही मगाशी काय म्हटला की ती बस ठोकली, त्यांनी आम्हाला विचारलं. तिथं एक मुलगी अंधारातून जात असताना तिच्या बाबतीत काय तर झालं, त्याची जबाबदारी घेताय?
जबाबदारी कोण घेणार?
काय करूया आपण आता?
तुम्ही घेताय काय सांगा?
आतमध्ये नेऊन
ती जबाबदारी आहे की नाही?
शिकायच्या पोरी 2 किलोमीटर आतमध्ये चालत जातात.
7-7 वाजता मुली शाळेच्या इथं असतात, 7:30 वाजता.
7:30 पर्यंत
त्या मुलीला डोंगराकडे घर असतं, तिथं जायचं असतं.
7:30 वाजेपर्यंत
आणि जेन्युइनली मी बघितलंय की मुलगी ती म्हणत असते आम्हाला डोंगरामध्ये अंधारात जायला लागतं.
CCTV footage किती वाजता आम्ही मुलगी
आता गाडी हे करूया आपण.
त्या मुली जेन्युइनली 10 वेळा येतात ह्याच्याकडे. आम्हाला
10 मिनिटात गेली आहे, 10 मिनिटात
चालत जायला लागतं 2 किलोमीटर म्हणून, तरी सुद्धा ही लोक आहेत. मग त्या मुलगी बरोबर
यावेळी उपस्थित प्रवाशांनी आपल्या व्यथा मांडल्या. शिवपुत्र यांनी 15 दिवसात एसटी व्यवस्थेकडून कायमस्वरूपी तोडगा न निघाल्यास रस्त्यावर एसटी गाड्या अडवणार असल्याचा इशारा दिला. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, जयसिंगपूर.